दाम करी काम येड्या, दाम करी काम रे, अशी स्थिती आता सर्वत्र पाहायला मिळते. शासकीय कार्यालयात दाम दिल्याशिवाय कामच होत नाहीये. त्यामुळे सरकारी काम आणि 12 महिने थांब या म्हणीचा प्रत्यय आपल्याला यायला नको आणि कामाचा खोळंबा व्हायला नको म्हणून सर्वच शासकीय कार्यालयात अगदी अनिच्छेने लाच द्यावी लागते. याचा प्रत्यय आता अनेकांना सध्या खेड तालुक्यात येतोय. खेड तालुक्यात कार्यरत असलेले अनेक पोलीस अधिकारी, भूमी अभिलेखचे अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या गळाला मागील काही वर्षात लागलेत. एवढेच नाही तर खेडचे प्रांताधिकारी म्हणून काम पाहिलेले अधिकारी सुद्धा लाच घेताना रंगेहात पकडले गेलेत. अर्थात ही परिस्थिती सर्वच शासकीय कार्यालयात असून येथे मालमत्तेच्या खरेदीपासून ते अगदी विवाह नोंदणीसाठी सुद्धा सरकारी अधिकाऱ्यांना लाच द्यावी लागते. यामुळे खेड तालुक्यात सरकारी बाबूंची पगाराशिवाय महिन्याला होणारी कमाई हजारो आणि लाखोंच्या रुपयात आहे. जिल्ह्याच्या इंडस्ट्रीयल बेल्ट आणि औद्योगिकदृष्ट्या विस्तारता खेड तालुका मलाईदार मानला जातो. येथे विविध शासकीय पदांवर येण्यासाठी लाखो रुपयांच्या पायघड्या वरिष्ठांसमोर घालाव्या लागतात. येथे एकदा नियुक्ती झाली की मग वसुली सुरू होते आणि भ्रष्टाचाराला मोठा वाव मिळतो. धनिकांप्रमाणे सामान्यांना देण्याघेण्याचा न्याय मिळत असल्यानं सर्वसामान्यांची मोठी कुचंबना होत असल्याची वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांना शेतीची मोजणी, गाव नकाशाची नक्कल, सिटी सर्वेचा उतारा, गाव तलाव, पाझर तलाव, मध्यम प्रकल्पातील संपादित जमिनीची मोजणी, पोट हिस्सा मोजणी, जमीन मालकी हक्कबंदी, नकला आदी महत्त्वाच्या कामांकरिता भूमी अभिलेख कार्यालयात येणं आवश्यक असतं. मात्र येथे येणाऱ्या नागरिकांचा अनुभव अत्यंत विदारक आहे. विविध कर्ज प्रकरणे, न्यायालयीन कामकाज यासाठी कागदपत्रांची तातडीने आवश्यकता असते. शेतकऱ्यांच्या या परिस्थितीचा फायदा घेऊन शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते. याबाबत कार्यवाहीच्या वल्गना करण्यात येत असल्या तरी सध्या परिस्थिती नोकरशाहीच्या मनमानीने भयानक झाली आहे. राजकीय संबंध असणाऱ्या मंडळींची याच कार्यालयात असणारी कामे विनासायास पार पडत असली तरी सामान्यांची मात्र अडचण होते. पोलिसांबाबत तर बोलूच नये अशी स्थिती असून त्यांनी आपल्या कमाईच्या कक्षा ठेकेदारीपासून जमिनींची ताबे, कंपन्यातील अनेक कामे, अवैध धंद्यांना प्रोत्साहन करण्यापर्यंत प्रचंड रुंदावलात. महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी सुद्धा लाच दिल्याशिवाय काम करत नाहीत आणि असं नागरिकांकडून आता उघडपणे सांगितलं जात आहे. मालमत्ता खरेदीच्या व्यवहारासाठी हजारो रुपयांपर्यंतची लाच एकाच वेळेस द्यावी लागते. अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या मालमत्तेच्या खरेदी व्यवहाराचा हिशेब केल्यास नुसत्या अधिकाऱ्यांची लाच महिन्याला लाखोंच्या घरात जाते. अर्थातच ही रक्कम वरपर्यंत पोहोचवण्याचं दिव्य लाचखोर बाबूंना पार पाडावं लागतं. सर्व शासकीय कार्यालय लाच लुचापती बाबत आघाडीवर आहेत. चिरीमिरी घेतल्याशिवाय काम करायचं नाही हे शासकीय कार्यालयाचं जणू आता वैशिष्ट्यच बनलंय. यातून अधिकाऱ्यांची मजल कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्यांना.